अंबरनाथ नगर परिषदेत भाजपची सत्ता, काँग्रेसच्या सर्व बारा नगरसेवकांचा भाजपमध्ये प्रवेश. शिंदेच्या शिवसेनेला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी भाजपची मोठी खेळी.
शरद पवारांना एनडीएमध्ये आणण्यासाठी आता अजित पवारांचा पुढाकार. शरद पवारांचा एनडीए समावेशासाठी प्रयत्न करू, अजित पवारांनी भाजपला सांगितल्याची माहिती. शरद पवारांचे काही खासदारही सत्ताधारी आघाडीत सहभागी व्हायला इच्छुक.
पुण्यात अजित पवारांना मोठा धक्का. सचिन खरात यांची निवडणुकीतून माघार. गुन्हेगारी पार्श्वभूमीचे उमेदवार दिल्याचा आरोप स्वतः अजितदादांनी केल्यानं खरात नाराज.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार संजय राऊतांची भेट. खासगी वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात दोघं आमने सामने. दोघांमध्ये तीस सेकंद संवाद, एकमेकांच्या प्रकृतीची विचारपूस.
मराठी माणसावर संकट आल्यानं आम्ही एकत्र. संयुक्त मुलाखतीत मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचं विधान. आज एकत्र आलो नसतो तर महाराष्ट्रानं आम्हाला माफ केलं नसतं, राज ठाकरेंचं वक्तव्य.
मराठी माणसांना संपवण्यासाठी राजकीय पक्षांची फोडाफोडी. उद्धव ठाकरेंचा भाजपावर घणाघात. महाराष्ट्र वाचवण्यासाठी मराठी माणसाने एकत्र येणं गरजेचं, उद्धव ठाकरेंचं आवाहन.
अजित पवारांविरोधातील बैलगाडीभर पुराव्यांचं काय झालं? राज ठाकरेंचा भाजपला सवाल. देवेंद्र फडणवीसांनी भ्रष्टाचाराच्या गोष्टी करू नयेत, राज यांचा टोला.
raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या संयुक्त मुलाखतीचा दुसरा टीझर प्रदर्शित. हिंदी सक्ती आणि निवडणूक आयोगावर सडकून टीका.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची मुलाखत. नागपुरात तर्री पोहे विथ देवा भाऊ. अभिनेत्री स्पृहा जोशी आणि भारत गणेशपुरे घेणार मुलाखत, तर संभाजीनगरातही टॉक शो.
मी मनसैनिक, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्येच राहणार, भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चांना संदीप देशपांडेंकडूनच पूर्णविराम.
ठाकरेंचे माजी आमदार दगडू सकपाळ यांच्या भेटीला एकनाथ शिंदे. सकपाळांच्या मुलीला ठाकरेंच्या सेनेनं तिकीट नाकारलं. शिंदे सकपाळ भेटीमुळे तर्कवितर्कांना उधाण.
ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवार किशोरी पेडणेकरांविरोधात किरीट सोमय्या यांची निवडणूक आयोगात तक्रार. पेडणेकरांनी कोविड घोटाळा गुन्ह्याची माहिती लपवल्याचा सोमय्यांचा आरोप.
संभाजीनगरच्या एमआयएम आणि काँग्रेस राड्याप्रकरणी पन्नास जणांवर गुन्हा दाखल. सहा जण अटकेत, तर मुख्य आरोपी असलेले काँग्रेसचे कलीम कुरेशी आणि इतर बेचाळीस जण फरार.
प्रचाराच्या पैशावरून नाशिकमध्ये महिलांमध्येच पोलीस स्टेशन बाहेर हाणामारी. पासष्ट महिलांचं तीस हजारांचं नुकसान झाल्याचा आरोप. एका उमेदवाराने पैशाचं आमिष दाखवून दुसऱ्या उमेदवारासाठीचा प्रचार थांबवल्याचा आरोप.
पश्चिम बंगालमध्ये ईडी आणि मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आमने सामने. तृणमूलच्या प्रतीक जैन यांच्या घरी ईडीची धाड. कारवाई सुरू असतानाच ममता बॅनर्जी पोचल्या, फाईल लॅपटॉप घेऊन परतल्या.
अमेरिकन कायद्याचं उल्लंघन केल्यास स्टुडंट व्हिसा रद्द होणार. भारतीय विद्यार्थ्यांसाठी दूतावासाचा कडक इशारा. नियमांचं काटेकोर पालन करण्याचं विद्यार्थ्यांना आवाहन.
जागतिक कीर्तीचे पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर माधव गाडगीळ यांचं निधन. अल्पशा आजारानं वयाच्या त्र्याऐंशीव्या घेतली अखेरचा श्वास. पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत.